म्हणजे माझा मित्र आहे, ड्रोन शूटिंग करायचा त्यावेळी, त्याला एक ऑर्डर आली होती लग्नाची, अ, ती होती महाबळेश्वरला. तर मला त्याचा कॉल आला की असा असा प्लॅन आहे की तिथे मला शूटिंगची ऑर्डर आले, तर तू येणार का? तर अ, गेलो आम्ही. त्याची सकाळी शूटिंग होती, मग आम्ही रात्री चेक इन केलं हॉटेलमध्ये. तो त्यांना भेटायला गेला जिथे त्याची शूटिंग होती, त्याला त्यांनी चेक इन केली त्याच्या हॉटेलमध्ये. मग आम्ही एक ते रात्र राहिलोच. म्हणजे संध्याकाळी पुन्हा बोललो आम्ही मार्केट फिरूया. मग मार्केट फिरलो. त्या दिवशी पण आम्ही पूर्ण ते पॉईंट वगैरे सगळे फिरलो. दुसऱ्या दिवशी बोललो निघायचं. मग दुसरं आमचं असंच गाडीमध्ये चाललेलं की यार इथे काय दिसत नाही, भूत पण नाही दिसत, काय चकवा पण नाही लागत, काय म्हणजे असं आम्ही मस्करीमध्ये बोलतोय.
चेष्टेमध्ये.
एक हॉटेल आहे, ठीक आहे, ते हॉटेल म्हणजे खूप प्रसिद्ध आहे टेस्टसाठी, नॉनव्हेजसाठी स्पेशल. आम्ही ऑर्डर वगैरे दिली. आम्ही आम्ही तर माझा मित्र तेव्हा सेल्फीचं नवीन ट्रेंड चालू होती, स्टिक आलेली जस्ट, आणि तो पण फोटोग्राफरच होता. तो बोला ठीक आहे सेल्फी काढूया. तर आम्ही असे पाच जणं बसलो होतो, म्हणजे मी, माझ्या बाजूला इकडे वाईफ होती, इकडे मुलगा होता, समोर ते कपल बसलेले, म्हणजे माझा मित्र आणि त्याची वाईफ बसली होती. तर तो सेल्फी काढायला गेला, ठीक आहे. तर आम्ही पाच जणे होतो, ओके. तर तो सेल्फी काढायला गेला तर मला सहा दिसत आहेत फोनमध्ये.
कशात? फोनमध्ये?
तर मी बोला हा काय प्रकार आहे, म्हणजे माझी वाईफ आहे आणि माझा मित्र आहे, त्याच्या तिथे खाली एक मुलगी दिसते बसलेली, अशी चौदा पंधरा वर्षाची मुलगी, अशी मान खाली घालून केस टाकून अशी बसले. मी बोललो हा काय प्रकार आहे, असा बघतोय मी सरळ, ठीक आहे, तर मला तशी दिसत नाही आहे, पण मी कॅमेऱ्यामध्ये बघतोय तर मला दिसते. मी बोललो हा काय प्रकार आहे. तर मी सांगितलं नाही कोणाला. पुन्हा एक सेल्फी घे बघू आपण, पुन्हा मला सेम दिसतंय. तर मी बोललो काहीच नाही दिसत होय तुम्हाला, विचारलं डायरेक्ट. तर माझ्या बायकोला दिसली सेम, अशी अशी मुलगी बसले. तर मी बोललो मला पण तीच दिसते कधीपासून. तर ती पण सांगते बघ ही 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 ही, कोणाला दिसत नाही आहे, त्या मित्राला दिसत नाही, त्याच्या वाईफला दिसत नाही, आमच्या दोघांना दिसते. मग त्यानंतर झालं, त्यानंतर ते घाबरले. जेवण झालं आमचं, तर आम्ही जरा बोललो बघूया काय हॉटेलचं काय, जरा रेकी करूया काय. तर अक्षरशः त्या हॉटेलच्या बाहेर आहे ना, एवढं माणसाच्या आकाराचं चेटूक लावलं होतं, ब्लॅक कलर.
बापरे.
तो एवढा घाबरला. आम्ही गाडी बसलो, त्याने जोराजोरात देवाची गाणी चालू केली. आम्ही अक्षरशः एवढ्या स्पीडने आलो वाईवरून मुंबईला, जे कधी आलोच नव्हतो.
त्या ओनरला वगैरे विचारलं नाही का हॉटेलच्या की असा असा आम्हाला प्रकार दिसतोय, घडतोय, काय ही गोष्ट ते?
केलं जरा चौकशी, तर त्या हॉटेलच्या मागे भूत घालवतात ना, तसं काहीतरी मंदिर आहे तिथे. त्यामुळे नंतर मग काय त्रास तर काय झाला नाही, कारण काय केलंच नाही ना, फक्त दिसली.